नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचे डोंबिवली शहरात भेटीदरम्यान महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केले जल्लोषात स्वागत. लोकसभा निवडणुकीतील प्रचार दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आज 26 एप्रिल 2024 रोजी डोंबिवली पश्चिम गणेशनगर येथे आगमन झाले. त्यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशकांच्या गजरात श्रीकांत शिंदे यांचे स्वागत करण्यात आले. 143 विधानसभा डोंबिवली शहर अध्यक्ष सुरेशजी जोशी साहेब तसेच इतर महायुतीतील राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रमुख पदाधिकारी मिलिंद गणेश भालेराव, गोवर्धन भोईर, कुणाल सुरेश जोशी, शशिकांत तांडे, सुकनराज राठोड, सुनील फलदेसाई, तुषार मानकामे, भरत गायकवाड, धनराज तांबोसकर, तुषार म्हात्रे, मंगेश जाधव, दीपक ठाकूर, विनोद दीक्षित, अश्वजित काठे, दीपेन जोशी, अजय शर्मा, कृपा यादव, अनिल गांगुर्डे, समीर भोईर, अविनाश बेनके, श्रीकृष्ण कापडे, राजेश खलाटे, राजेश गुजर, संतोष सोनवणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष तुषार म्हात्रे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस निमेश प्रभाकर पाटील, युवक अध्यक्ष डोंबिवली शहरचे शशिकांत म्हात्रे, तसेच शिवसेना शहर डोंबिवली शहर अध्यक्ष राजेश मोरे, उपशहर अध्यक्ष राजेश कदम, बीजेपीचे माजी सभापती व नगरसेवक विकासजी म्हात्रे, बीजेपीचे कांबळे साहेब, बीजेपीचे मनीष साहेब, उद्योगपती प्रदीप जोशी साहेब, उद्योगपती अशोक काटे, समाजसेवक बाळा म्हात्रे व सर्व पक्षाचे अध्यक्ष व प्रमुख महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आपल्या सर्वांचे लाडके खासदार आणि आत्ताचे उमेदवार माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये सगळ्याच पक्षाचे लोक जल्लोषामध्ये स्वागत करतात. आणि आता तर आमची महायुती आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, RPI, अजितदादा गट, हे सगळे आम्ही एकत्रितपणे काम करतो. आणि श्रीकांत शिंदे साहेबांचं काम या कल्याण लोकसभेमध्ये प्रत्येक नागरिकाला माहिती आहे, किती मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास केलेला आहे आणि काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता प्रचंड ताकदीने श्रीकांत शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभारलेला आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की 400+ मोदीजी व्हावेत आणि पुन्हा मोदीजी पंतप्रधान व्हावेत, याकरता सगळेजण प्रयत्न करतायत. आपण बघत आहात, श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केले आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांच्या भेटी आहेत. आज सगळ्या पक्षाच्या नगरसेवकांच्या भेटी आहेत आणि खूप चांगलं त्यांचं स्वागत या ठिकाणी झालंय आणि भरभरून लोक मतं देणार आहेत. म्हणजे इतकी मतं मिळतील यावेळेस की रेकॉर्ड होईल, विक्रमी मताने श्रीकांत शिंदे साहेब निवडून येतील.
आज डोंबिवलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरेशजी जोशी यांच्या कार्यालयाला भेट दिली. त्याचबरोबर अनेक भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, त्यांच्याही कार्यालयाला भेटीगाठी सुरू आहेत आणि प्रचार जो आहे सुरू झालेला ऑलरेडी. त्या कल्याण लोकसभेमध्ये असाच उत्साह जो आहे हा सगळीकडे पाहायला मिळतो. कार्यकर्ते उत्साहित आहेत, पदाधिकारी उत्साहित आहेत, त्याचबरोबर जनता देखील उत्साहित आहे की मतदान करण्यासाठी. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जो केलेला विकास आहे, ज्या प्रकारे जशी रोड झाले, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली, हॉस्पिटल्स उभे राहिले, या सगळ्या गोष्टींवरती लोक जे आहेत खुश आहेत, समाधानी आहेत. आणि मला वाटतं सगळे कार्यकर्ते देखील मोठ्या उत्साहामध्ये कामाला लागलेले आहेत. ह्या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो विकास झाला, ज्या आपला भारत देश जो पहिला खालून 5व्या नंबरवरती इकॉनॉमीमध्ये होता, आज जो टॉप 5 इकॉनॉमीमध्ये पोहोचण्याचं काम जे आहे, पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी लढतो आणि या देशामध्ये पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी आणि तेही मोठ्या बहुमताने अबकी बार 400 पार जो नारा दिलेला आहे तो यासाठीच आहे की गेल्या 10 वर्षामध्ये जी झालेला विकास, झालेली प्रगती आहे ती लोकांना दिसते. म्हणून यावेळेस जे 400 पार जागा ज्या एनडीएच्या निवडून येतील. त्याचबरोबर राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली गेले 2 वर्ष एक कामाचा सपाटा जो आहे या महायुतीने लावलेला आहे, सरकारने लावलेला आहे. रेकॉर्ड तोड निर्णय लोकांसाठी हे या सरकारने घेतलेले आहेत आणि लोक खुश आहेत तळागाळातील खालच्या स्तरावरती. आणि मला वाटतं त्याच्यातूनच हा उत्साह जो आहे हा शिगेला पोचलेला आहे, हा उत्साह लोकांचा आहे. आणि मला वाटतं अजून 25 दिवस बाकी आहेत निवडणुकीला, तरी सुद्धा या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचा असेल, शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, आरपीआयचा असेल, रासप असेल, मनसे असेल, त्यांनी देखील काम सुरू केलेलं आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक वॉर्ड निहाय, बूथ निहाय कामं जी आहेत ती सुरू आहेत. आणि या कल्याण लोकसभेमध्ये यावेळेस मोठ्या मताधिक्याने जे आहे ती कल्याणची जागा जी आहे ती निवडून. त्या सगळ्या गोष्टी काँग्रेसचे कार्यकर्ते खुश असतील तर चांगली गोष्ट आहे, त्यांनी मतदान देखील आम्हाला करावं.